2024 रोजी, आज शनिवार दिनांक 20/4/2024 रोजी नळवणे ग्रामस्थांनी श्री विठ्ठल मंदिरात सकाळी 9 वाजता गाव बैठक आयोजित करण्यात आली. त्यामध्ये खालीलप्रमाणे पाणी प्रश्नावर निर्णय एकमताने घेण्यात आला. ठराव आणि विषय: आणे पठार भाग पाणी समितीने आणे पठार भागावर शासनाने नळवणे आणि पेमदरा, शिंदेवाडी व पठार भागावरील सर्व वाड्यांसाठी उपसिंचन योजना राबवण्यासाठी फेर जलनियोजनामध्ये समावेश जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नळवणे गावाने सदर समितीने निर्णय घेतला. त्याच गाव बैठकीने असा निर्णय, गाव बैठकीने म्हणजे पाणी समितीने जे ठरवले, गाव बैठकीने असा निर्णय घेण्यात आला की जोपर्यंत सकारात्मक निर्णय शासन घेत नाही तोपर्यंत लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय ग्रामस्थांनी एकमताने घेण्यात आला. एवढाच आपण विषय घेतलाय. बाकीचं साहेबांनी.
हा कायम ठेवण्यासाठी आणि त्याला एक सक्सेस 100% सक्सेस करण्यासाठी प्रत्येकाने प्रत्येकाने आपला आपला एरिया सांभाळून काही अडाणी लोकही ते येऊन मतदान करू शकतात. तर त्याच्याविषयी पूर्णपणे आपण तो कसा 100% सक्सेस होईल याचा विचार करायचा. पठार भाग तसं जर पाहिलं तर ही पठार भाग पाणी संघर्ष समिती जवळजवळ 15 वर्षापूर्वी स्थापन झाली आणि ह्या कुकडीचं पाणी आणण्यासाठी जो विचार झाला त्याची सुरुवात खरी नळवण्यातून झाली. आणि आपण जर पठार भाग समितीने ठरवलेलं आहे की बहिष्कार हा कायम ठेवायचा, तर आपण जर त्या सिस्टीममधून बाहेर निघलो का आपण मतदान करायचं तर आपण कुठल्या याच्यामध्ये राहू शकत नाही. त्याच्यासाठी 100% कसा सक्सेस होईल याचा आपण सर्वांनी विचार करायचा. प्रत्येक एरिया वाईज प्रत्येकाने ठरवायचं का मी माझ्या एरियातून एकही मतदान होऊन देणार नाही, असा सर्वांनी विचार करून हा प्रश्न कसा मार्गी लागेल याचा सर्वांनी विचार करायचा. दुसरी गोष्ट अशी का बाबादादा मगाशी म्हटले की.
साहेबांनी जे सांगितलं, पठार भाग पाणी संघर्ष समिती आणि नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा, वरुंडी ह्या सगळ्या गावांची आपल्यासारख्या मिटिंगा होती. तिथेही आपल्याला प्रयत्न करावे लागतील. त्या त्या गावातल्या माणसांची जाऊन त्यांना भेटावं लागेल, त्यांनाही मिटिंगा घ्यायला प्रवृत्त करावं लागेल, सांगावं लागेल, ते आपलं काम करावं लागेल. त्या मिटिंगा होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांच्या मिटिंगा झाल्यानंतर सगळ्यांचे असे अर्ज वगैरे आपल्याला त्या पाणी संघर्ष समितीकडे, पाणी संघर्ष समितीकडं एवढ्या सह्यांचे अर्ज सगळ्या, ऐका ना तुम्ही, एवढं करा.